शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र ऊस उत्पादक शेतकरी ग्रुपवर आपलं सर्वांचे सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहेत कराड तालुक्यातील आटके या गावी. हा जो तुम्हाला समोर जो प्लॉट दिसतोय तो साधारणतः 8 ऑक्टोबरची रोप लागण आहे आणि ह्याच्यामध्ये साधारणतः 4.5 बाय 1.5वर रोप लागण केलेलं आहे. तुम्हाला आता समोर दिसत असेल की ऊसाची पट्टी जर बघितली तर एका ठिकाणी बरोबर 4.5 एकर क्षेत्र आहे. म्हणजे दुसरीकडं त्या साईडला अडसर लागण आहे, ह्या साईडला सुद्धा अडसर लागण आहे आणि ही बरोबर 8 ऑक्टोबरची आपली लागण आहे. आणि ह्याच्यानंतर पाठीमागं जे दिसतंय ते आपले ह्याच्या इकडं नदी आहे, कृष्णा नदी आपले त्याला आहे ते. तर <clears throat> मित्रांनो, ह्याची तुम्हाला खासियत सांगतो जेणेकरून शेतकरी मित्रांनो, ह्याची खासियत सांगतो की ह्याच्यामध्ये आपण ताक घेऊन त्याच्यानंतर कारखान्याची प्रेसमट टाकून परत ताक घेतला आहे आणि ताक घेतल्यानंतर सोयाबीन घेतला आहे आणि ज्या सोयाबीनच्या सरीमध्ये ह्याची आपण रोप लागण केले, 2 प्लॉट आहेत बरोबर 4.5 एकरामधील, तिथून 2 एकरचा प्लॉट आहे ना, ते एकाच ठिकाणून फक्त रोप वेगळं आहे आणि ह्या ठिकाणी रोपामध्ये थोडासा फरक आहे, म्हणजे नवीन फाउंडेशनचं म्हणतो ना बियाणं, त्या टाईपचं ह्याच्यामध्ये बियाणं आहे. तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की ह्याच्यामध्ये यांची प्रोसेस काय केले. पहिला जो बेसल डोस आहे तो ह्याच्या आपल्या ह्याच्यामध्ये रोप लागून साधारणतः महिन्याभरात त्यांनी एकरी DAP घेतलं आहे, त्याच्यानंतर अमोनियम सल्फेट आणि पोटॅश घेतलं आहे. त्याच्यानंतर आत्ता एक 10-15 दिवसापूर्वी 24-24 घेतलं आहे, त्याच्यासोबत युरिया घेतला आहे आणि पोटॅश घेतला आहे. आपल्यासोबत आपले आटकेगावचे शेतकरी आहेत, प्रगत शेतकरी, त्यांचं नाव आहे दिग्विजय पाटील. ते तुम्हाला थोडक्यात जरा सांगतील की कशी कशी प्रोसेस यांनी केली. सर, तुम्हाला कसं वाटतंय की आतापर्यंत तुम्ही जो शेती करत होता आणि एकसारखा बघितलं तुम्हाला काय फरक वाटतो याच्यामध्ये?
आणि निश्चितपणे जाणीव होती की गन्ना मास्टर जे किट घेतलं आणि याच्या अगोदर मी वापरत होतो त्यात फरक वाटतोय.
अच्छा अच्छा. आणि <clears throat> तुम्हाला ह्याच्या आधी फुटवे दिसत होते का इतके असे?
नाही, कमी कमी प्रमाणात होत.
कमी. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर असं खाली जर फुटवे जर पाहिले ना तर तुम्ही असे बघा, हे बघा, म्हणजे 1.5 फुटामध्ये 1.5 फुटावर एक रोप लागण आहे. तर जे सगळे जे येणारे जे फुटवे आहेत ना ते तुम्हाला समजेल. आणि मेन म्हणजे ह्या प्लॉटची एक खासियत आहे की ह्या प्लॉटमध्ये एकाही ठिकाणी जेटा कापलेला नाही. आता तुम्ही हे बघा, खाली तुम्हाला मी दाखवतो की खालून जर बघितलं तर एकसारखी हाईट पण तशीच आहे रोपांची आणि फुटव्यांची पण एकसारखी हाईट आहे. म्हणजे हा जर जेटा, एक मिनिट इकडे, हा जर जेटा तुम्हाला दाखवतो, आता हा जेटा आहे, सॉरी, हा जेटा तुम्हाला दाखवतो, हा जेटा आहे, इधर ओ इकडे, नाही जेटा जरा, जेटा जरा. हा जेटा आहे बघा, तुम्हाला दिसत असेल की हा पकडला आहे तो हा जेटा आहे. आणि ह्याचे जर फुटवे जर असे जर गोळा करून जर एका ठिकाणी घेतले तर हे बघा, म्हणजे इथे जरा, हां, म्हणजे बघा फुटव्याची आणि जेटेची जर तुम्ही जर उंची बघितली तर बऱ्यापैकी आला ह्या ठिकाणी. तर आता ह्या ठिकाणी आपण जेटा वगैरे मोडणार नाही. आता हा सरळ सकट तुम्ही बघितला असेल खालीपर्यंत साधारणतः 4 एकरा टोटल प्लॉट आहे. आणि ह्या ठिकाणी दुसऱ्या साईडला म्हणजे दुसऱ्या ठिकाणी आपण सेम रोप लागण आहे आणि ह्या ठिकाणी आपण जेटा मोडला आहे की त्यांना त्यांनीच चेक केलं की जेटा मोडल्यानंतर काय फरक पडतोय. तर ह्या ठिकाणी जेटा मोडलेला आहे. आता जेटा मोडला असला तरी पण फुटवे संख्या तुम्ही बघा, हे बघा, तुम्हाला समजत असेल की किती फरक आहे. आणि काळोखी जर म्हणाल ना या प्लॉटमध्ये तर अप्रतिम आहे. बघता क्षणी असं वाटतं की एकसारखा प्लॉट दिसण्यासारखा आहे. आणि आपलं असं जे काय टार्गेट धरलं आहे ऑक्टोबर महिन्या म्हणजे पूर्व हंगामामध्ये जे काय टार्गेट आपण अचीव धरलं आहे साधारणतः <clears throat> एकरी 70-80 टनापर्यंत, तर ते ह्या प्लॉटमध्ये 100% अचीव होणार आहे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण आता ह्यांना एक 2-3 दिवसामध्ये मायक्रोन्युट्रिएंटची भट्टी लावून सिंगल रोटर मारायला सांगणार आहे. मायक्रोन्युट्रिएंटमध्ये आपण <clears throat> झिंक, फेरस, मॅग्नीज, बोरॉन, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट, गंधक हे सगळं मिक्स करून सेंद्रिय खतामध्ये आणि त्यासोबत सिलिकॉन सेंद्रिय खतामध्ये मिक्स करून एक साधारणतः 8 दिवस भट्टी लावून इथून पुढे 8 दिवसानंतर आपण ह्याला सिंगल भर लावणार आहे, जेणेकरून रिव्हर्स रोटर जे मारणार आहे ना त्याची आपण भर लावणार आहे. आता महत्त्वाचं मेन म्हणजे काय होतं मित्रांनो, 90 दिवसाच्या आसपास तुम्हाला त्यावेळेला मायक्रोन्युट्रिएंटची खूप गरज असते अशा वेळी. आणि अशा वेळी जर मायक्रोन्युट्रिएंट जर तुम्ही पिकाला दिलं ना तर पिकामध्ये होणारी ग्रोथ ते जलद गती होते. आता ह्याच्यामध्ये ह्याने एक अजून एक सिस्टीम अशी केली की जो मधला जो भुंडा आहे हे तुम्हाला दिसत असेल बघा, हा भुंडा याने कुदळीच्या साहाय्याने म्हणजे रोटरच्या साहाय्याने फक्त फोडून असा जवळ असं हे केला आहे, म्हणजे एका ठिकाणीच पाडलाय, त्याची भर वगैरे लावला नाही, म्हणजे भुंडा फोडलाय. त्याचं कारण ते सांगतील की सर का असा भुंडा फोडलाय, कशामुळे?
पावसाचं प्रमाण जास्त. पहिलं आपण हे वापरलेलं होतं प्रेसमड, त्यानं रान आलं होतं कठीण, त्याच्यासाठी हवा खेळावी म्हणून डोंबा पडला.
अच्छा, हां, अच्छा, ओके ओके. म्हणजे मित्रांनो आपण जसं म्हणतो ना की मशागत आणि जमिनीमध्ये जर पाण्याचं आणि हवेचं जर गुणोत्तर एकसारखं असेल तर ऊसाचं पीकसुद्धा ग्रीप घेते. तेच कंडिशन ह्या ठिकाणी झाले. ह्यांनी जो काय सोयाबीन आणि ह्याच्या जो काय तुडवा झाला होता भुंड्याचा वगैरे तो सगळा ह्यांनी रोटरच्या साहाय्याने जो काय भुंडा आहे तो फोडून घेतल्यामुळे त्यामुळे ऊसाला मिळणारी हवा, फुटवा येण्याची संख्या एकसारखी झाली. आता ह्याच्यामध्ये सरांनी सांगितलेच की कोणकोणत्या आळवणी कोणकोणत्या फवारणी घेतल्यात ते तुम्हाला आता मित्रांनो माहीतच आहे. आता पुढील अपडेट तुम्हाला मित्रांनो हाच प्लॉट आपण महिन्याभरानंतर पुन्हा आणखीन ह्या प्लॉटमध्ये आपण लाईव्ह करणार आहे, कारण की ह्या भागामध्ये हा प्लॉट बघण्यासारखा होतोय. आता ह्या भागामध्ये हा प्लॉट आपल्या बघण्यासारखा होतोय, कारण की पूर्व हंगामामध्ये एक जबरदस्त, जेणेकरून आडसाल एवढं सुद्धा उत्पन्न हा प्लॉट काढू शकतोय. पूर्णच्या मी बऱ्यापैकी प्लॉट फिरून बघितला तर प्रत्येक ठिकाणी एकही असं रोप नाही की ज्या रोपाला फुटवा नाही, असं कोणतंच रोप नाही आणि सगळं एकसारखी काळोखी आहे. मेन म्हणजे ह्या प्लॉटमध्ये कुठलीच गवताळ वाढसुद्धा नाही. एका ठिकाणी आहे ती त्यांना दाखवली, ती गवताळ वाढसुद्धा काढून टाकतील. म्हणजे बियाणं जर प्युअर आणि क्वालिटी जर असेल ना मित्रांनो, तर खूप मोठा फरक पडतो, जेणेकरून येणारं जे काय उत्पन्न आपलं निघणार आहे भविष्यात निघणारं ते सुद्धा चांगलं निघतंय. आता आपल्यासोबत येथील किरपे गावातील प्रगत शेतकरी म्हणून आहे ते सचिन देवकर म्हणून, ते सुद्धा माझ्यासोबत एक प्लॉट बघायला होते. तर त्यांचं एक मनोगत ऐकूया, काय तुम्हाला वाटतं या प्लॉट संदर्भात?
प्लॉट अतिशय सुंदर आहे.
म्हणजे कसं वाटलं तुम्ही बघितल्या बघितल्या त्याच्यानंतर?
बघितलं बघितलं खूप सुंदर वाटलं.
अच्छा अच्छा अच्छा. आता तुम्हाला जे वाटत होतं की रोपांना फुटवा येत नाही, तुमच्या आपल्या भागामध्ये लोकांचा गैरसमज आहे की रोपांना फुटवा येत नाही, रोप लागणच करत नव्हती, कांडी केली म्हणजे कांडला फुटवा येतो किंवा कांडला कांडी घासून लावली की उगवण चांगली होती. तर तुम्ही इथं बघितलंय 4.5 बाय 1.5 वर रोप लागण आहे, तर तुम्ही फुटवं मोजले तर किती अंदाज तुम्हाला फुटवं भरले मगाचे 10 फुटामध्ये?
हो. 10 फुटामध्ये 105 भरले.
हां मित्रांनो, 105 म्हणजे बारीक जे आलेत ना खालून सुद्धा ते सुद्धा मोजलेत. ज्यावेळी आपण भर लावणार आहे ना ह्याच्यामध्ये, त्यावेळी हे त्यातले निम्मे साधारणतः 60 फुटवे सरासरी आपले राहणार आहेत. आणि हार्वेस्टिंगपर्यंत जे काही फुटवे आहेत ना मित्रांनो आपले, ते आपण 4.5 बाय 1.5 वर 45 ऊस आपण याच्यामध्ये ठेवतोय. तर ठीक आहे, असेच आपण निरनिराळे जे काही प्रयोग ह्या भागामध्ये करतो शेतकऱ्यांना आपण लाईव्हच्या माध्यमातून करीन. अजून काही शंका वगैरे मित्रांनो असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा. आणि ह्या प्लॉटचे मी वेळोवेळी तुम्हाला जर महिन्याने अपडेट देत राहीन. हा रेठरे कारखान्याच्या आसपासच आहे, तिथे पण आटके म्हणून गाव आहे आणि हायवेपासून एक 5 किलोमीटर पाचोडपाशीच आहे. तुम्हाला जर काही शंका वगैरे असेल तर मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्येही करा. आणि <clears throat> ठीक आहे, धन्यवाद.